सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन 20 जून ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ ढिला पडला माता पिता यांचे न पाहावे दोष हे सत्पुत्राचे लक्षण सत्य मातापितरांचे समाधान हेच सत्पुत्राचे खरे लक्षण जाण नसे राखून समाधान जे करणे असे लेते करावे जाण आईसे अंतःकरणा अत्यंत कोवळे असते आपले दुखीपणाने ते दुखी होते आपली आनंदी वृत्ती आईला आनंदी बनवते म्हणून मुलांनी असावे नेहमी आनंदात काहूर न माजु द्यावे चित्तात शब्दाने करावे त्यांचे समाधान अपशब्दाचे न मानावे दुःख जाण नोकरी चाकरी उद्योग उद्योगधंदा पोटाकरिता करणे आहे सदा आपण पैका मिळवावा पुष्कळ पण ते सुखाचे साधन न मानावे सकळ प्रपंचात नुकसान होईल असे काम करू नये तसे शब्द बोलू नये आल्या तिथा अन्न द्यावे कोणास विनमुख न पाठवावे निरुत्साही बनू नये निराश वाटू देऊ नये अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे त्यात रामाचे अधिष्ठान राखावे ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ ढिला पडला प्रपंचाची काळजी हीच परमार्थाला वाळवी परमात्म्याचा आधार ज्याला ठाव नसे काळजीला शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता मी कोण हे जाणले ज्याने चित्ती त्याला काळजी न राहे अशी होईल वृत्ती रामत्राता हा भाव ठेवावा चित्ती निर्भयता होईल याच रीती ज्याने देह केला रामाला अर्पण त्याला नाही काळजीचे कारण करता राम हे आणता चित्ती पाप पुण्याची नाही त्याला भीती ज्याचा परमात्मा झाला सखा त्याला नाही कोठे धोका करता मी म्हणे आपण हे सर्व दुःख काळजीचे कारण झाले ते होऊन गेले होणार ते चुकेना कोणाला भले म्हणून नाही करू काळजीला राम साक्षी आहे त्याला जे जे काही माझे ते, ते जाणावे रामाचे राम त्यास सांभाळता काळजीस सा कारण न उरले आता मुलाबाळांची न करावी काळजी रामराय करावा राजी आपला प्रपंच हा रामाचा जाणून चित्ती काळजी चिंता करणे ही योग्य नाही रीती शक्यतो करावे नामस्मरण आपली काळजी न करावी आपण रामाचा म्हणून प्रपंच केला काळजीचे कारण उरत नाही आपल्याला भगवंत असता पाठीराखा काळजीची काय कथा म्हणून मुखाने नाम चित्तात राम त्याचे मनाला होईल आराम सतत ठेवावे एक चित्ती न सोडावा रघुपती सर्व सारांचे सार एक भजावार घुवीर नेमात नेम उत्तम जाण रामा वाचून न राहावे आपण सर्व करता राम हा बरवसा ठेवावा ठाम मग काळजीचे उरले नाही काम जानकी जीवन स्मरण जय जय राम